साहेब, उद्यापासून अर्थसंकल्पीय अधिवेशनाला सुरुवात होते. कसं असेल अधिवेशन?
नाही, हे अधिवेशन जे आहे खरं म्हणजे बजेट अधिवेशन असतं, परंतु दर 5 वर्षांनी अशी परिस्थिती येते की निवडणुका असतात लोकसभेच्या वगैरे, तर मग अशा वेळेला जे आहे जे मार्चचं अधिवेशन जे असतं त्यावेळेला आचारसंहिता लागू होणार म्हणून ते एक महिना आपण अगोदर घेतो आणि त्याच्यामध्ये पूर्ण बजेट काही सादर होत नाही. वोट ऑन अकाउंट ज्याला म्हणतो आपण ते सादर होतं, जेणेकरून राज्याचा खर्च वगैरे जो आहे तो सुरू राहतो. आणि मग पूर्ण जे जे आहे ते पुढचं जे पावसाळी अधिवेशन ज्यावेळेला होईल ह्या निवडणुकीनंतर लोकसभेच्या, त्यावेळेला पुन्हा जे अधिवेशन होईल त्याच्यामध्ये पूर्णपणे बजेटची जी आहे मांडणी करण्यात येते. आणि हे अधिवेशन फक्त एक 6 दिवसाचं 5 दिवसाचं अधिवेशन आहे मला असं वाटतं, 5 दिवसाचं.
अमृत नोनी आर्थो प्लस, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी ऑर्थो प्लस.
केंद्राच्या
विरोधकांनी आरोप केला आहे अधिवेशनावर, अधिवेशन गुंडाळलं आहे सत्ताधाऱ्यांनी आणि काही लक्षवेधी नाही, काही नाही.
हां, आता काय गुंडाळं काय दर 5 वर्षांनी जे आहे असं आहे की ज्यांना आरोप करायचे काही करतात आरोप. काय आता ताबडतोब जे अधिवेशन संपल्यानंतर 2-4-5 दिवसामध्ये आचारसंहिता लागू होईल, मग काय करणार? बरं, नेहमीची पद्धत अशी आहे की केंद्राचं बजेट जे पूर्ण बजेट जे मांडलं जातं, पूर्ण बजेट त्याच्यावर आधारित मग आपल्या पण योजना ज्या आहेत आपण मांडत असतो आणि तयार करत असतो. हे आता नेहमीची पद्धत आहे. म्हणजे ज्या वेळेला काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं राज्य होतं त्यावेळेला सुद्धा असंच करत होतं, नवीन काय त्याच्यात.
साहेब, काल रायगडावरती तुतारीचं लॉन्चिंग हे झालेलं आहे. राज ठाकरे असं म्हटलेत की 40 वर्षानंतर रायगडाची शरद पवारांना आठवण आली, एवढे दिवस मुस्लिम मत जातील की काय या संभ्रमावस्थेत ते जात नव्हते.
आता ही तुतारी किती वाजेल काय निवडणुकीमध्ये याबद्दल काय मी काही सांगू शकत नाही, परंतु एक आहे की आता या वयामध्ये आणि एवढ्या शारीरिक अडचणी असताना सुद्धा पवारसाहेब रायगडावरती गेले हे कौतुकास्पद आहे असं मला वाटतं. बाकी ठीक आहे, आता त्यांच्याबद्दल टीका करणं वगैरे ते मी त्याच्याबद्दल नाही काही बोलणार, परंतु ज्या वेळेला एखादी नवीन अशा प्रकारचं चिन्ह वगैरे काही मिळतं त्यावेळेला एक असा समारंभ केला जातो जेणेकरून त्या चिन्हाचा प्रचार प्रसार हा मोठ्या प्रमाणात व्हावा. आता तुम्हीच नाही का टीव्हीवर दाखवलं ते रायगडावर गेले तुतारी वगैरे, त्यातून जो आहे त्या तुतारीचा चिन्हाचा प्रचार प्रसार जो आहे लोकांना झाला म्हणून ते गेलेले आहे. बाकी आता त्यांच्या वय आणि अडचणी पाहतात ते गेलं हे खूप आहे. काय बाकी काय ते कधी गेलेच नव्हते अशातला काय भाग नाही, आता आयुष्यात गेलेच असणार कधीतरी.
नाही, पण त्याच्यावरून जितेंद्र आव्हाडांनी टीका केली आहे का 84 वर्षाच्या योद्धाला तुतारी दिली निवडणूक आयोगाने, त्यामुळे तुतारी वाजवा आणि गद्दारांना काढा, असं जितेंद्र आव्हाड बोलले.
साहेब
त्यांच्याबद्दल काय बोलायचं आम्ही ते
जरांगेंचं आंदोलनाच्या आज पुढची दिशाही ठरणार आहे, ते बोलणार आहेत. तर रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं होतं.
कोण बोलणार आहे काय?
जरांगे तर आंदोलन आता पुढची दिशा काय आहे ती आज ठरवणार आहेत. आता रास्ता रोको आंदोलन करण्यात येत आहे.
अरे बाबा, ज्याच्या पहिल्यापासूनच जो दिशाहीन आहे तो दिशा काय ठरवणार आहे पुढची? त्याला दिशा कळली तर पाहिजे, योग्य दिशा कुठली. तो स्वतःच दिशाहीन मनुष्य आहे.
साहेब, नागपूरमध्ये भाजपची बैठक झाली, त्यामध्ये प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले, छोट्या पक्षातले कार्यकर्ते भाजपमध्ये घ्या आणि छोटे पक्ष संपवा.
ठीक आहे, आणि ठीक आहे, आता भाषणं करताना बोलतात काय, पण तसंही बोलू नये.
बच्चू
लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपापला पक्ष काढण्याची मुभा आहे आणि लढण्याची. आणि सुरुवातीला कधी कधी लहान असलेले पक्ष हे मोठेसुद्धा होतात. आपल्यासमोर आप किती लहान पक्ष होता ना, झाला मोठा तो. ठीक आहे, ते बोलल्या त्याच्याबद्दल काय माझं
बच्चू कडूंनी देखील नाराजी व्यक्त केली, भाजप वापरून फेकून देणारा पक्ष आहे, आमचा देखील तसाच वापर केला.
माहिती नाही. आता बच्चूंना विचारलं पाहिजे की त्यांना कसं वापरलं, कसं फेकून दिलं, ते त्यांनी जरा डिटेलमध्ये सांगितलं तर मग अभ्यास होईल लोकांचा.
साहेब, जसं मराठा समाजाला सुरुवातीला जसं रिस्पॉन्स मिळत होता जरांगे पाटलांना, मात्र कालचं जसं आंदोलन पाहिजे होतं रस्ते बंद करण्याचं किंवा तसं मिळत नाहीये, तर काय वाटतं कुठेतरी मराठा समाज आता बॅकफुटला जातो?
याचं कारण आहे ना, वारंवार त्याच्या ज्या मागण्यांचं वाढणारं शेपूट, त्याला न समजणारे विषय, त्याला न समजणारा अध्यादेश आणि नोटिफिकेशनचा ड्राफ्ट यातला अर्थ, आणि वेळोवेळी त्याने ते उधळलेला गुलाल, आणि हे सगळं जे काही पाहता, सुरुवातीला फक्त निजामशाहीमध्ये जे काही नोंदीत त्याचा विचार करा, कुणबी म्हणून काय आहे तो, नंतर मराठवाड्याचा करा, मराठवाडा सगळ्यांना मराठ्यांना द्या, कुणबी करा, मग महाराष्ट्रातल्या द्या, आणि मग ते वाढत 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 जे काही चाललं काय, त्याच्यामुळे आता लोकंसुद्धा म्हणतात की ठीक आहे, आता मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण दिलेलं आहे, मग आता आणखीन परत आंदोलनाची गरज काय आहे? रोज उठलं की आंदोलन कर, आंदोलन. शेवटी आंदोलन करणारे जे असतात त्यांना सुद्धा घरचं काम धंदा पोट पाणी असतं की नाही, त्यामुळे कदाचित लोक कंटाळले असतील. आणि मला नाही वाटत आता याच्यापुढे. आणि आता त्याच्याच आजूबाजूला राहणारे जे काय कार्यकर्ते आहेत ते त्याच्या विरुद्ध जे आता काही गोष्टी बोलायला लागल्या.
बारसकर महाराज.
मला असं वाटतं की लोकांच्या ते लक्षात आलेलं आहे की या ग्रस्ताचा अभ्यास नाही आहे आणि उगीच आपलं तिथे शिवाजी महाराजांच्या प्रतिमेखाली बसून कोणाला शिव्या द्यायचं आहे, संत तुकारामांच्या बाबतीमध्ये वाईट म्हणजे चुकीचं असं बोलणं किंवा मुख्यमंत्र्यांसहित सगळ्यांना शिव्या देणं, काय अगदी आई माई बाबा, ह्या सगळ्या गोष्टी आता लोकांच्या लक्षात येतात. शेवटी हा महाराष्ट्र हा पहिल्यापासून सुसंस्कृत आहे, त्यांना कळतं. काही वेळाकरता तुम्ही हे सगळं वादळ उठवू शकता, परंतु त्याची सत्यता जेव्हा बाहेर पडते मग मात्र ते वादळ तेवढ्याच वेगाने ते संपतं सुद्धा.
साहेब, त्यांचे सहकारी अजय बारसकर आज पत्रकार परिषद घेणार आहेत आणि जरांगेंच्या भ्रष्टाचारासंदर्भात गौप्यस्फोट करणार आहेत.
जाऊ द्या आता, ते जरांगे काय बोलतात आणि ते काय बोलतात आता ऐकत बसायचं सगळ्यांनी. त्या लोकांच्या ज्ञानामध्ये भर पडेल. धन्यवाद.